येते की संविधान मी बदलणार नाही. या मुलाखती झाल्यानंतर, परकाला प्रभाकरणची मुलाखत झाल्यानंतर पंतप्रधान प्रत्येक सभेमध्ये आम्ही हे संविधान बदलणार नाही, तर त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बाबासाहेब जरी आले तरी ही घटना बदलू शकणार नाहीत, अशी तो गवाही देतो. तुम्ही आणि मोदी सारखेच आहात, काही फरक नाही. तुमच्यामध्ये आणि मोदीमध्ये फरकच नाही, म्हणून टाळ्या वाजवताय. काय का तुझा शपथ घेत, कोणाची शपथ? शपथ आईची शपथ घेता, पोराची शपथ घेता, खरं शपथ खोटी ठरली कोण? पोरगा बोलत नाही. माझी शपथ आणि बोलतो शपथ खातो, मी शपथ खातो, मोदी सुद्धा तीच.